सो सगळ्यांना नमस्कार. तर आजचा आपला व्लॉग आहे म्हणजे फॅमिली ट्रिप आता सुरू होणार आहे, म्हणजे ह्या व्लॉगपासून. पण हा जो व्लॉग आहे हा म्हणजे बिफोर, म्हणजे जाण्याच्या अगोदरचा आपल्या तयारीचा व्लॉग आहे. म्हणजे आता ही आमची फॅमिली ट्रिप आहे जी की आम्ही गोव्याला जातो आहेत. शक्यतो गोव्याचे प्लॅन कॅन्सलच होत असतात, तसे आमचे अनेक वर्ष कॅन्सल झाले. माझ्या लहानपणी ठरलेला प्लॅन आता मी पंचवीस वर्षाचा झालो असताना सफल होत आहे फायनली गोवा. तर आता आम्ही गोव्याला जाणार आहोत. तर आता गोष्ट अशी की आईबाबा येत आहेत गावावरनं पुण्याला, म्हणजे इथे, आणि इथून आज रात्री आम्ही गोव्यासाठी निघणार आहोत. सो आता म्हणलं आता सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या, कामं वगैरे छोटे छोटे करून घ्यायचे होते, बॅग वगैरे आवरणं आणि सगळ्या गोष्टी, म्हणजे बरंचसं खायला वगैरे पण आम्ही इथूनच घेऊन जाणार आहेत. कारण बऱ्याच जणांनी सांगितलं की गोव्याला व्हेज रेस्टॉरंटचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आई तर म्हणली असं पण आई घेणारच होती प्रॉपर धपाटे, दशम्या, आपलं सगळं जे असतं ते सगळं घेणार. आम्ही गोव्याला जाऊन धपाटे खाणार आहेत. आपल्या म्हणजे किती झालं तरी माणूस घरगुती ते घरगुतीच राहत असते. गोव्याला जाऊन आम्ही धपाटे, दही, शेंगदाण्याची चटणी हेच खाणार आहे. आणि आता आई आल्यावर ते करेलच इथं, म्हणजे इथून ताजं बनवून लगेच नेता येईल म्हणून आईनं तिकडून करून नाही आणलं. सो आता आजचा ब्लॉग हे असेल की आम्ही काय काय तयारी करतो, कशी कशी पॅकिंग जवळपास झालीच आहे, तर मी ती तुम्हाला दाखवतो आता ह्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू पहा. चला. सो जसं मी सांगितलं होतं, ही बॅग आता मी ह्याच्यात सगळे कपडे वगैरे घातलेले आहेत. काही इसेन्शियल गोष्टी होत्या त्या पण म्हणजे घेतल्या मी, जसं की डीमार्टच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी डीमार्टमधून हा बेल्ट नवीन घेतला होता, तो मी सोबत घेतला आहे. अर्थातच गोवा बीच असणार, अंग भिजणार, सात सतत भिजणार, त्यामुळं टॉवेल. साहजिकच एप्रिलमध्ये जातोय, प्रचंड ऊन आहे, प्रचंड गरमी आहे, त्यामुळं कॅप घेणं तर महत्त्वाचंच आहे. मग ही कॅप आपण टाकू. आणि मी व्लॉगिंग करणार आहे त्यामुळं मी ही स्टिक घेतली आहे. म्हणजे काय आहे, ही स्टिक मला जरा चांगली वाटली, कारण कसं जरा सपोर्ट असेल आणि ह्याचा इथं लाईट पण आहे. सो अंधारात वगैरे ब्लॉगिंगसाठी हा कामाला येईल. आणि असं पण थोडंसं एक फ्रेममध्ये मला बसायला हे महत्त्वाचं आहे. आणि याचं महत्त्वाचा पार्ट म्हणजे ह्याचे तीन असे फोल्ड होऊन हा असा बसू शकतो. सो हे पण आहे. सो मी हे पण सोबत ठेवतोय. आता माझी बॅग रेडी झालेली आहे. आता गोवा, त्याआधी आई बाबा येणार आहेत, मी तुम्हाला दाखवतो. धमाल आहे हा सुद्धा व्लॉग, तुम्ही खूप हसाल पण. व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आई बाबा आलेले आहेत आणि मी आणि समन्यू त्यांना रिसीव्ह करायला चाललोय, म्हणजे गाडी पार्किंग वगैरे लावायची कुठं मी. सो चला मी तुम्हाला गाडी दाखवतो आमची, ज्याच्यात आम्ही जाणार आहोत. चल चल.
कुठं पार्क केली? चल चल लवकर लवकर. बघ कुठे आहे. आपल्या गाडीच्या बाजूलाच लहान काका इथं. हम्म. सो तर आता आई बाबा आले सहा सात सातच्या दरम्यान. नंतर आवरणं, गप्पा थोड्या, मग परत जेवणे केले. आम्ही असंही निघणार होतो रात्रीच्या बारा वाजताच्या नंतर. तर आता अकरा साडे अकराच्या दरम्यान काहीतरी झालेत. आता आमची निघायची वेळ झाली, सगळं आटपणं झाले. पण हा व्लॉग ज्यासाठी मी शूट करणार होतो ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आमचे जे ड्रायव्हर काका आहेत त्यांना आल्या आल्या आम्ही जेवण करून म्हणजे त्यांनी झोपी गेले, कारण रात्रभर प्रवास असल्यामुळे त्यांना झोपेची गरज होती, त्यामुळे ते झोपले. सगळ्यांचा आराम वगैरे झाला. आता रात्रभर प्रवास असणार आहे. हां, तर ज्यासाठी हा व्लॉग मी केला होता तेच म्हणजे आपले मराठमोळे खमंग धपाटे. गोव्याला जा नाहीतर देशाच्या जगाच्या कुठल्याही भागावर जा, धपाटे, दशम्या, शेंगाची चटणी आणि दही ह्याला तोड नाही, आणि लोणचं आंब्याचं हे सोबत असणारच. तुम्ही कुठेही जा, काही करा. सो त्या गोव्याच्या बीचवर आम्ही धपाटे खाणार आहोत. ते धपाटे आता बनतायत, मी तुम्हाला दाखवतो, चला. सो धपाटे मेकिंग प्रोसेस चालू झालेली आहे बाय शेफ आई. गोव्याला जाताना पण कोण धपाटे करते?
तुझी आई.
हे धपाटे बनत आहेत. तिथं जाऊन पिझ्झा, पास्ता ते तसलं वेगळं फूड खायचं असते ना आई. धपाटे, लोणचं आणि दशम्या कशाला न्यायच्यात?
घरचं थोडस चांगलं वाटतं ना. धपाटे छान वाटते, शिळे धपाटे खायला अजून, म्हणून शिळे खायचे.
अरे गोव्याला जाऊन पण धपाटेच खाल्ल्यावर मग इथला आणि तिथला फरक काय राहणार ना?
कसं आहे माहिती का?
इथं बनवून ती तीन दिवस खाणार आहे ती.
हा, हे तीन चार दिवस खाऊ शकतो. पिझ्झा लगेच खावा लागतो ना तुमचा, असं आहे.
खमंग धपाटे तयार होत आहेत गोव्याला जायला. तीन दिवसाचे घेतलेत ना बनवून?
हो, तीन दिवस.
चला चला, बारा वाजायला, उशीर व्हायला. चलो, रात्रीचा सव्वा एक झालाय आणि आता आम्ही निघत आहोत गोव्याला. चल, बसलीस काय आई? चल लवकर चला. सो आमची गाडी पण आता तयार आहे. सगळे झोपलेत आणि आम्ही जातोय आता गोव्याला. तुम्ही बघायला विसरू नका, मजा येणार आहे.
फक्त चप्पल काढ म्हणजे बसते.
चलो चल रे, बस है बारक्या.
थोडं फक्त हे पुढं घेशील हं?
हा, एकच सेकंड. गणपती बाप्पा मोरया.
हो, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
ल गोविंदा, कृष्ण कृष्ण. चलो.
आबाला झोपू दे बर का पिल्या.
चलो गोवा.
नाही, झोपू दे बाबाला.